नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले पावणे नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज थोडेफार आवकेत थोडीशी वाढ आहे, एक ते दीड लाईनीची. बघूया आजचे बाजारभाव काय चालताय. आजचे मित्रांनो आवकेचा विचार करता पाचशे ते सहाशे मध्ये आजची आवक असेल तर जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा दोन्हीमधील काय बाजारभाव अंतर आहे ते आपल्याला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे पहिल्या नगापासून कांदा बाजारभाव काय निघाले. पहिला नग आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी डबल पत्ती कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, साईज पण चांगली, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? सोळाशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? सोमपूरचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे एकतीस रुपये, one thousand six hundred thirty one rupees. Quality चांगली क्वालिटी आहे, सोळाशे एकतीस रुपये. सव्वा सातशे रुपये गेली मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईजमध्ये बारीक गोल्टी आहे, सव्वा सातशे. आयरगाव, आयरगावचे ना काका? सोळाशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची, एक हजार सहाशे अकरा रुपये. बोपेगाव का? आठशे सत्तर गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, आठशे सत्तर रुपये. कुठले आता? पिंपळनेरची गोल्टी, ठीक, आठशे सत्तर. सहाशे सत्तर रिजेक्शन आहे मित्रांनो, सहाशे सत्तर रुपये. तेराशे पंच्याण्णव रुपये गेला मित्रांनो ॲव्हरेजमध्ये मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चौदाशेला पाच रुपये कमी, तेराशे पंच्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हलका भारी मिक्स थोडासा कांदा याच्यामध्ये, चौदा रुपये. अर्जुन सागर का? ठीक आहे, चौदाशे चौदा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. जरा एवढाच का बरं आणला एवढा लांब? ठीक. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये. किती झाला आता आज? काय बघायला? दोन हजार सव्वीस. ठीक आहे, दोन हजार सव्वीस रुपये गेला. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. बेड का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, साईज पण चांगली आहे. पंधराशे एकाहत्तर. कुठला आहे आता कांदा? जोपूळचा कांदा आहे. क्वालिटी मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला? सोळाशे त्रेपन्न. कुठला आहे आता कांदा? कोणी गावचा कांदा आहे? सोळाशे दहा रुपये. ठीक आहे, मोठा मीडियम मिक्स आहे, एक हजार सहाशे दहा रुपये. उंबरखेड. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती आहे आपण, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
सोळा एक्याऐंशी.
सोळाशे एक्क्याऐंशी. कुठला आहे आपला कांदा? तालुका?
कळवण.
ठीक आहे, कळवणचा कांदा आहे, सोळाशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? ठीक. हा पण डबल पत्तीमध्ये मीडियम साईज, कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? एकवीसशे पंचवीस रुपये, सव्वा एकवीस रुपये झाला आतापर्यंतचा हायेस्ट मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एकवीसशे पंचवीस रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली? पंचगंगाचं आहे का? चाळीमध्ये होता का? कसं काय निघू राहिले कांदे? खराब. ठीक. पंधराशे चाळीस रुपये. नांदुर्डी का?
नांदूर नांदूर.
नांदूरचा आहे का? ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये सरासरी कांदा आहे, पंधराशे चाळीस रुपये. सोळाशे एक्कावन्न रुपये. कलर चांगला आहे, पत्ती डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता, सोळाशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा. बियाणं कोणतं आहे सर? येलोरा. काय बघायला माऊली? अठराशे तीस रुपये, एक हजार आठशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी चालणार आहे. कुठले दादा? कसबे सुके ना. बियाणं कोणतं आहे सर?
ओम गायत्री.
ओम गायत्री. हॅलो दादा,
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम, चौदाशे पंचवीस रुपये. कुठले काका? उंबरखेड.
वोल्टा सव्वा नऊशे.
सव्वा नऊशे रुपये क्वालिटी. ठीक आहे. कुठले दादा?
नवी बेच कळवण.
कळवण. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, जम्बोमध्ये डबल पत्ती चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, साईज बघू शकता कांद्याची, पासष्ट सत्तर प्लस साईज आहे. किती गेला हो दादा?
दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे मित्रांनो, दोन हजार रुपये जाईल. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी, मीडियम साईज कांदा आहे, कलर चांगला आहे, साईज चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये. किती गेला दादा? दोन हजार एक एकतीस रुपये. कुठले दादा? तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रसादचं बियाणं आहे. चाळीमधला होता का? कसं काय निघू राहिले कांदे?
चांगले निवड.
याच्यामध्ये किती निघाले खराब?
फक्त दोन कॅरेट निघाले.
दोन कॅरेट खराब निघाले. ठीक आहे. वीरशेतचा कांदा आहे मित्रांनो, दोन हजार एकतीस रुपये जाईल. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये. चौदाशे बावन्न रुपये, एक हजार चारशे बावन्न ॲव्हरेजमध्ये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे, दळवटचा. हा पण चांगला कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. किती गेला? पंधरा नव्याण्णव, सोळाशे जवळपास. ठीक आहे, पंधराशे नव्याण्णव रुपये. बेडचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली. पंधराशे ऐंशी रुपये कुंभारी. ठीक आहे, पंधराशे ऐंशी रुपये हा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. सोळाशे, पूर्ण सोळाशे रुपये मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठी माल आहे, कोकणी माल आहे. शिंदे दिगर. काय गेली दादा गोल्टी?
सातशे रुपये.
सातशे रुपये गेली गोल्टी. ठीक. कुंभारी का?
चौदाशे नव्याण्णव.
चौदाशे नव्याण्णव. आज काय कमी गेला काय? ठीक आहे, चौदा नव्याण्णव गेला, पंधराशे रुपये. गाव कोणतं आपलं?
बहादूर.
बहादुरी. काय गेला माऊली आज?
चिंचखेड. भाव किती? साडे पंधरा रुपये. ठीक आहे, साडे पंधराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये चिंचखेड. काल किती गेला होता काका?
काल पंधराशे चाळीस झाला.
म्हणजे सरासरी तेच चालू आहे.
काय सांगायचं सरासरी काही खरं आहे का शेतकऱ्याचं?
बरोबर, हाय तेच लेवल चालू आहे, त्याच्यामध्ये काही वाढाय नाही काही.
काय ठेवून काय उपयोग आहे? माल ठेवून तर उपयोग काहीच नाही ना.
बरोबर. खराब किती निघते एवढ्या ट्रॉली ट्रॉली माग
दोन चार चाळीस
याच्या माग? ठीक आहे, चालेल. म्हणजे खराब व्हायला सुरुवातच झाली कांदे. धन्यवाद. आता किती गेला रे?
साडे चौदाशे.
कोणता? हा ठीक आहे, साडे चौदाशे हा कांदा गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. करंजाळी. हा किती गेला?
पंधराशे.
पंधराशे. ठीक आहे, पंधराशेला सहा रुपये कमी गेला, चौदाशे चौऱ्याण्णव रुपये करंजाळीचाचे. हा चांगला आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका? पंधराशे सव्वीस. ठीक, सोळाशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
तळवाडी तिकडे
तळवाडी डिगर. बियाणं कोणतं यायचं?
घरचंच तयार केलेलं.
ठीक आहे, सोळाशे सत्तर रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, कलर चांगला आहे. हा किती गेला माऊली?
पंधराशे पंच्याहत्तर.
पंधरा पंच्याहत्तर, पावणे सोळा रुपये. कुठला आहे? तळवाडीचा आहे. ठीक. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी सगळे कांदा बाजारावर तुमच्यापर्यंत येतील. काय भाव गेले बाबा?
हे सोळाशे पाच गेले.
सोळाशे पाच रुपये.
हा.
ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला?
हा दात्यानी.
दातण्याचा कांदा आहे, एक हजार सहाशे पाच रुपये. बियाणं कोणतं आहे काका?
हे अनुराधा ते.
अनुराधा. चाळीमध्ये होते की?
हा, चाळीस.
कस काय निघू राहिले कांदे?
एकदम भारी निघून राहिले.
सा खराब नाही जास्त?
खराब नाही जास्त.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
दात्यानी.
ओके.
सोळाशे.
आणि हा काय, हा किती गेला?
हा सोळाशे पंधरा.
हा सोळाशे पंधरा आहे. ठीक आहे. हा डबल पत्तीमध्ये सोळाशे पंधरा रुपये. दातण्याचेच आहे का?
हा.
ठीक ठीक, धन्यवाद. सोळाशेच रुपये. आपण सोळाशे रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठले दादा? कोराटे. दादा किती गेला? पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? सुरगाण्याचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, खाके कलर मध्ये. सोळा साडे सोळा गेला का? ठीक आहे, साडे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सातशे बावन्न, साडेसातशे रुपये झाली गुलटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गुलटीची. कुठले दादा? दरसवाडी. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे.
घरी इकडे इकडे पाठवलं ते आमच्या हातात नाही ना.
किती गेला?
चौदाशे एक.
चौदाशे एक रुपये. ठीक. कुठले काका?
खडक माळला.
खडक माळे. सोळाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे चाळीस रुपये डबल पत्तीमध्ये, सोळा चाळीस. कुठला आहे आता कांदा? कुठला?
गणेर.
ठीक. कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, गावठीमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? किती गेला?
सोळाशे चौदा रुपये. सोळाशे चौदा रुपये गेला. कुठले बाबा?
एवढी करा.
देवळी कराड. कुठं आलं तालुका? कळवणमध्ये. ठीक आहे. चाळीमध्ये होता का कांदा? ठीक. कस काय निघू राहिले कांदे? चांगले निघतोय का? ओके, चालेल, धन्यवाद. दादा गोल्टा
साहेब कोणाला आहे?
आठशे ऐंशी माल. आठशे ऐंशी रुपये. आठशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आठशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये डार्क माल आहे. काय भाव झाला काका आज?
मी नाही माहिती मला.
सोळा एक्कावन्न. ठीक आहे, साडे सोळाशे रुपये गेला कांदा. पिंपरीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साडे सोळाशे रुपये. गुलटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे गुलटीला. किती गेली?
नऊशे.
नऊशे एक रुपये. ठीक आहे, नऊशे रुपये गोल्टी गेली मित्रांनो. दादा कुठली गोल्टी?
नववी.
त्या चौदाशे चौदा गेला का? कुठला आहे कांदा? हा, बहादुरीचा कांदा आहे. ठीक, चौदाशे नव्वद रुपये. पंधराशेला दहा रुपये कमी. चौदा किती आहे? चौदाशे साठ रुपये. कोकणी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठीमध्ये एक हजार चारशे साठ रुपये. कुठले आता?
लगडवा.
तालुका साक्री. सुपर क्वालिटी मित्रांनो, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे, एक साईज. सतराशे रुपये. कुठला आहे आता कांदा? देवळी कराड. ठीक आहे, सतराशे रुपये झाला. एक हजार सातशे रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. गोल्टीला कलर चांगला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, ड्राय गोल्टी पूर्णपणे. काय भाव झाली काका? नऊशे पंचेचाळीस रुपये गोल्टी. ठीक आहे. कुठले? गोल्टा साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, चाळीमधला आहे पूर्णपणे. काय भाव गेले दादा?
एक हजार.
एक हजार. कुठले आपले कांदे? कुठले?
चाचरगाव.
चाचरगावचा कांदा आहे मित्रांनो. गोल्टा साईज आहे, एक हजार रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. चाळीमध्ये होते काही?
नाही, हा म्हणजे दोन एकर.
ठीक आहे, धन्यवाद. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची. सुपर क्वालिटीमध्ये, डबल पत्तीमध्ये, साईज चांगली, कलर चांगला आहे. काय भाव झाला?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेला. ठीक आहे. गोल्टा मित्रांनो एक हजार तीनशे रुपये, तेराशे. करंजवन. ठीक, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी आहे. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय भाव गेला दादा? पंधराशे सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? कांदळाचा कांदा आहे. पंधराशे सव्वीस रुपये डबल पत्तीमध्ये. ठीक.
पंधराशे.
पंधराशे किती? पूर्ण पंधराशेच. ठीक आहे, राऊंड फिगर पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये पावडर जास्त झाली. चाळीमधला आहे ना?
हा.
कुठले आहे दादा?
नांदुर्डी.
माऊली किती गेला हा? सोळाशे रुपये. डबल पत्ती, कलर चांगला आहे, साईज चांगली आहे काला कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
नांदुर्डी.
ठीक. किती गेला काका?
चौदा सव्वीस.
चौदाशे सव्वीस रुपये, सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, मीडियम साईज कांदा आहे. गाव कोणता दादा? ठीक. पूर्ण सोळा. ठीक आहे. कुठला आहे आता कांदा आपला? गाव थोडेच आहे. ठीक, सोळाशे रुपये. काका किती गेला हा?
सोळाशे ऐंशी रुपये, सतराशेला वीस रुपये कमी.
पंधराशे ऐंशी.
पंधरा ऐंशी, ठीक आहे. सोळाशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?
मोठं सुक्या.
ठीक. चौदाशे ऐंशी रुपये, पंधराशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे, मीडियम साईज कांदा आहे. कुठले आहे आता?
वन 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 सुक्या.
काय गेला वा? अकराशे ब्याण्णव रुपये, बाराशेला नऊ रुपये कमी, आठ रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आता?
साकुरी मी.
सोळाशे बावीस रुपये जाईल मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, पंचावन्न प्लस साईज आहे डबल पत्तीमध्ये, कलर चांगले. कुठले आता? ब्राह्मणगाव. ठीक दादा.
तेराशे नव्वद.
तेरा नव्वद, तेराशे नव्वद रुपये.
नव्वद.
क्वालिटी बघू शकता, चौदाशेला दहा रुपये कमी, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. गाव कोणता दादा? ठीक. हा किती गेला हो दादा? तेराशे नव्वदच गेला आपण. क्वालिटी बघू शकता, सेम माल आहे, ॲव्हरेज का. कुठला आता? किती गेला माऊल्या?
सोळाशे एक.
सोळाशे एक रुपये. कुठला आहे दादा कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता, साईज पंचावन्न प्लस आहे. नांदुर्डी ना? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. अशा प्रकारे जवळपास दोन हजार ते एकवीसशे सव्वा एकवीस पर्यंत आपल्याला हायेस्ट आतापर्यंत बघायला मिळाला. म्हणजे आज थोडाफार आहे सर्कल, जवळपास बावीसशेपर्यंत ते साडे बावीसशेपर्यंत आहे जायची शक्यता आहे मित्रांनो. सरासरी कांदा बाजार हा थोडासा बदल आहे, पंधरा सोळा रुपये सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. थोडेफार आज बाजारभावात थोडा करंट बघायला मिळाला. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गोल्टीचे पण बाजारभाव मित्रांनो थोडेफार सरकले आज. सा पाचशे चारशे पाचशेची गोल्टी जात होती, सहाशे सातशे आठशे रुपये जाऊ राहिली. सुपर क्वालिटी गोल्टा आहे तो गोल्टा जातोय मित्रांनो हजार ते अकराशे रुपयेपर्यंत. अशा प्रकारचे आपण दररोजचे बाजारभाव कळवत राहतो मित्रांनो. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, farmassetला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांना आणि शेवटला लाईकसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.